आज राहुरी मतदारसंघाचा 223 राहुरी मतदारसंघाचा निकाल जो लागला त्यामध्ये आपले आमदार शिवाजीराव कर्डिले हे 35,000च्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आणि या विजयामध्ये लाडक्या बहिणींचा जो मोलाचा वाटा होता आणि त्याच मोलाच्या वाट्याप्रमाणे तरुण वर्ग जो होता, तरुण वर्गांनी त्याचप्रमाणे मोठा उत्साहात हे शिवाजीराव कर्डिले यांना विजयासाठी मोलाचा वाटा दिलेला आहे. तरी मी या तरुण वर्गांचे आणि हा जो निकाल लागला आहे तो विजय हा शिवाजीराव कर्डिले यांचा नसून हा विजय हिंदुत्वाचा आहे. तरी मी सर्व तरुण वर्गांचे व हिंदुत्ववादी विचार लोकांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो.